अतिवृष्टीने पूरग्रस्त झालेल्या धाराशिव जिल्ह्यातील गाव खेड्यातल्या पूरग्रस्त किंवा आपदग्रस्तांना आर्थिक नुकसानीचा फटका बसल्यामुळे ताण तणावातून नैराश्य आल्याने व्यसनाधीनता किंवा आत्महत्येचे प्रमाण वाढत असल्याने मानसिक उपचाराची गरज असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी टीस आयोजित समुपदेशन कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमात केले. जागतिक मानसिक आरोग्य दिनानिमित्त टाटा सामाजिक विज्ञान संस्थेच्या वतीने दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी तुळजापूर येथील संस्थेच्या कॅम्पसमध्ये मानसिक आरोग्य आणि समुपदेशन कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रशिक्षणात तुळजापूर तालुक्यातील ग्रामसेवक, तलाठी व स्वयंसेवी संस्थाचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजारी यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी प्रो. रमेश जारे तर मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ. मैनाक घोष, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉ. सतीश हरिदास, तुळजापूर तहसीलदार अरविंद बोळंगे, गटविकास अधिकारी हेमंत भिंगार दिवे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
शासनची वेगवेगळ्या योजनेची कन्व्हर्जन्स करून, अभिसरण करून तुम्हाला ते मदत आपण देणार आहोत, जेणेकरून तुमच्या एखादा आर्थिक आहे, सामाजिक आर्थिक परिस्थिती आहे या तुमच्या इतर काही कर्जबाजारी कोणी झाले असेल, सो त्याच्यातून काय कशा बाहेर काढू शकतो यासाठी पण सोल्युशन्स आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी आता शासनने सगळे क्षेत्र एवढं कव्हर केलेले आहे की असं कोणतेही क्षेत्र नाहीये त्याच्यामध्ये एखादा शासनची योजना नाहीये. सो प्रत्येक गोष्टीसाठी आरोग्य, शिक्षण, उपजीविका, कृषी सगळे सगळे क्षेत्रामध्ये शासनची एक ना एक योजना आहे. सो फक्त आपल्याला त्या लाभार्थींपर्यंत तंतोतंत पोहोचणे आणि खरो लाभार्थी एखाद्या लाभार्थी यांना त्यांना सगळी योजनेची लाभ पण दिली पाहिजे. म्हणजे आता आपण शेतकरी फार्मर सुसाईड या शेतकरी आत्महत्या त्याच्याबद्दल आपण बऱ्याच वेळेला आपण बोलले आहे, कार्यशाळा पण घेतली आहे. आता पण म्हणजे ते विषय आमच्याकडे आहे. सो या सगळ्या गोष्टी त्यांना त्या लोकांना धीर दिले पाहिजे की आपण तुमच्या सोबत आहोत. या शासन.